नमस्कार, होममेड रेसिपी शोमध्ये मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. हिवाळा चालू झालेला आहे. आज आपण हिवाळा विशेष तोंडाची चव वाढवणारे चटणीचे प्रकार पाहणार आहोत. यामध्ये लसूण चटणी, शेंगदाणा चटणी, मेथीदाणे चटणी, चण्याच्या डाळीची चटणी, खोबऱ्याची चटणी आणि तिळाची चटणी कशी बनवायची ती पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. यासाठी इथे मी दोन वाटी सुक्या नारळाचे काप घेतलेले आहेत, दोन वाटी शेंगदाणे, इथे मी एक छोटी वाटी मेथीचे दाणे घेतलेले आहेत. मेथीची चटणी सोबत चण्याच्या डाळीची चटणी, लसूण चटणी आणि खूप सारे चटण्या आज आपण कशा बनवायच्या ते एका व्हिडिओमध्येच पाहणार आहोत. रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगायला विसरू नका. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनललाही सबस्क्राईब करा, सोबत दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचा व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. गॅसवरती कढई गरम करायला ठेवायची आहे. इथे मी दोन वाटी शेंगदाणे कढईमध्ये घालून चांगले खरपूस होईपर्यंत एकसारखे हलवत भाजून घेतलेले आहेत. आता हे शेंगदाणे भाजलेले आपण एका ताटामध्ये बाजूला काढून घेऊयात. शेंगदाणे आपल्याला चांगले खरपूस होईपर्यंत साल तडकेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. गॅसवरती पुन्हा कढई गरम करायला ठेवायची. सुरुवातीला आपण सर्व साहित्य एकदा भाजून घ्यायचं आहे, म्हणजे पुन्हा जास्त वेळ आपल्याला या रेसिपीला लागत नाही. आता घेतलेली एक वाटी चण्याची डाळ आहे, ती कढईमध्ये घालून गॅस मध्यम ठेवून चांगली ही खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. चण्याची डाळ चांगली भाजून झाली की ती आपण एका प्लेटीमध्ये काढून घेऊयात. पुन्हा गॅसवरती कढई गरम होण्यासाठी ठेवून द्यायची. आता यामध्ये मेथीदाणे घेतले ते घालून घ्यायचे, तीही आपण थोडा वेळ भाजून घ्यायची आहे. मेथी आपल्याला जास्त वेळ भाजायची नाहीये. जास्त वेळ मेथी भाजून घेतली तर ही मेथीची चटणी कडवट लागू शकते. यासाठी आपण फक्त हाताला गरम लागेल एवढीच चटणी मेथी गरम करून घ्यायची आहे. आता आपण भाजलेली मेथी बाजूला काढून घ्यायची. अशाच पद्धतीने एक वाटी पांढरे तीळ घेतलेत, तेही चांगले तीळ चटचटेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. भाजलेले तीळ आहेत तेही आपण बाजूला काढून घेऊयात. आता यामध्येच दोन मोठे चमचे जिरे घालून तेही चांगले भाजून घेऊयात. सुरुवातीला जर आपण संपूर्ण पूर्वतयारी करून घेतली तर आपल्याला ही रेसिपी बनवायला जास्त वेळ लागत नाही. इथे आपण सहा ते सात प्रकारच्या चटण्या कशा बनवायच्या त्या पाहणार आहोत. यासाठी इथे मी जिरेही चांगले भाजून घेतलेले आहेत. सर्व साहित्य थोडं थोडं करून भाजून घ्यायचं, म्हणजे काय होतं, ही चटणी आहे ती जास्त दिवस टिकायला मदत होते. आता घेतलेले सुक्या नारळाचे काप आहेत ते कढईमध्ये घालून तेही चांगले डाग पडेपर्यंत भाजून घेऊयात. एकसारखं हलवत राहायचं, म्हणजे एकसारखं भाजलं जातं, कुठेही जास्त करपलं जात नाही. आता भाजून ठेवलेलं खोबरं आहे तेही काढून घेऊयात. आता कढईमध्ये थोडासा कढीपत्ता घालून तोही आपण चांगला सुकेपर्यंत कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेऊयात. भाजल्यानंतर कढीपत्ताही एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. येथे पाहू शकता सगळं साहित्य मी भाजून थंड करून घेतलेलं आहे. पूर्वतयारी आपली झालेली आहे. आता आपण पुढची प्रोसेस करायला सुरुवात करूयात. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे किंवा दगडी खलबत्ता घेतला तरी चालेल. मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजून ठेवलेले शेंगदाणे घालून घ्यायचे. सर्व शेंगदाणे न घालता अर्धी वाटी शेंगदाणे आपल्याला बाजूला ठेवायचे. आता यामध्ये हे बारीक करून घेऊयात. शेंगदाणे आपल्याला पूर्णपणे बारीक न करता ओबडधोबड वाटून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने बघा मी ओबडधोबड शेंगदाणे बारीक करून घेतलेले आहेत. आता यामध्ये लसूण पाकळ्या एक चमचा घालून घ्यायचा. भाजून ठेवलेले जिरे आहेत ते अर्धा चमचा घालायचे. लाल तिखट एक चमचा घेतलेला आहे आणि काश्मीरी लाल तिखट एक चमचा घेतलेला आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीवरती कमी जास्त करू शकता. इथे मी खडा मीठ वापरणार आहे. एक चमचा यामध्ये घालून घ्यायचं. आता आपण यामध्ये चमचा ते दोन चमचा खाण्याचं तेल घालून घ्यायचं आहे. शेंगदाण्याचं तेल असेल तरी चटणी खूप छान लागते. आता पाहू शकता मिक्सरमध्ये अशा पद्धतीने मी ही चटणी वाटून घेतलेली आहे. इथे आपली शेंगदाणा चटणी खाण्यासाठी तयार झालेली आहे. खूप सुरेख दिसते. विकतची ज्या पद्धतीने चटणी मिळते ना अगदी त्याच पद्धतीने चवीला लागणारी शेंगदाणा चटणी तयार झालेली आहे. आता आपण पुढची चटणी बनवून घेऊयात, खोबऱ्याची चटणी. त्यासाठी भाजून ठेवलेले सुका नारळाचे काप आहेत ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे. एक चमचा लसूण सोलाला घालून घ्यायचा. आता यामध्ये अर्धा चमचा खडा मीठ घालून घेऊयात. अर्धा चमचा भाजलेले जिरे घालायचे. आवडीनुसार लाल तिखट घालून घ्यायचं. इथे मी अर्धा चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट वापरलेला आहे. यामुळे रंग खूप छान येतो. आता यामध्ये भाजून ठेवलेले तीळ आहेत त्यातील एक चमचा तीळ यामध्ये घालून घ्यायचे. यामुळे चटणी खमंग होते. आता आपण ही चटणी वाटून घेऊयात. इथे पाहू शकता खोबऱ्याची चांगली खमंग चटणी तयार झालेली आहे. आता ही तयार झालेली चटणी आपण एका प्लेटीमध्ये बाजूला काढून ठेवूयात. संपूर्ण साहित्य आपल्याला पूर्णपणे थंड करूनच या चटण्या बनवायला सुरुवात करायची आहे. आता आपण याच मिक्सरच्या भांड्यामध्ये पुढची चटणी बनवून घेऊयात. भाजून ठेवलेले तीळ आहेत ते घेतले ते यामध्ये घालूयात. थोडेसे तीळ मी शिल्लक ठेवलेले आहेत, पुढे रेसिपीमध्ये वापरायचे आहेत. आता सोलून ठेवलेला लसूण आहे एक चमचा घालून घ्यायचा. भाजून ठेवलेले जिरे अर्धा चमचा घालायचे, अर्धा चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट घालायचा आहे. रंग येण्यासाठी अर्धा चमचा मीठ घालूयात. आता ही ही आपण वाटून घेऊयात. इथे आपली खमंग तिळाची चटणी खाण्यासाठी तयार झालेली आहे. दिसताना तर खूप सुरेख रंग याला आलेला आहे, चवीलाही तेवढी जबरदस्त चटणी झालेली आहे. आता ही चटणी हे आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात.
आता आपण लगेच पुढची चटणी बनवायला सुरुवात करूयात. आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजून ठेवलेली चण्याची डाळ घालून घ्यायची. सोबतच सोलून ठेवलेला लसूण एक चमचाभर घालायचा. अर्धा चमचा भाजलेले तीळ सॉरी जिरे घालायचे, अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा कश्मीरी लाल तिखट आणि थोडासा भाजून ठेवलेला कढीपत्ता आहे तो यामध्ये घालून एक चमचाभर भाजलेले तीळ घालून घ्यायचे. आता ही चटणी आपण वाटून घ्यायची. इथे आपली चण्याच्या डाळीची ही चटणी तयार झालेली आहे. छान असा खमंग याचा वास येतोय, चवीला खूप छान लागते. आता आपण ही चटणी ही बाजूला ठेवून देऊयात. आता पुन्हा मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. यामध्ये भाजून ठेवलेले सुक्या नारळाचे काप आहेत ते घालून घ्यायचे. यामध्ये भाजून ठेवलेले शेंगदाणे आहेत ते थोड्या प्रमाणात घालायचे. एक चमचाभर भाजून ठेवलेले तीळ घालायचे आणि भाजून ठेवलेले मेथीदाणे घालायचे. मेथीदाणे आपल्याला जास्त भाजायचे नाही आहेत, नाहीतर ही चटणी कडवट लागू शकते. भाजून ठेवलेले अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मीठ घालायचा. एक गड्डी लसूण सोलून घेतलाय तो यामध्ये घालायचा. अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा कश्मीरी लाल तिखट घालून घ्यायचं आणि छान अशी खमंग चटणी होण्यासाठी यामध्ये एक चमचाभर धना पावडर घालून घ्यायची आहे किंवा भाजलेले धने घातले तरी चालतील. भाजून ठेवलेला थोडा कढीपत्ता घालायचा. याला चव खूप छान लागावी यासाठी यामध्ये एक चमचाभर गूळ घालून घ्यायचा. गूळ घातल्यामुळे मेथी दाणे जे कडवट आहे त्याचं कॉम्बिनेशन छान राहतं आणि चटणी चवीला खूप छान तयार होते. इथे आपली मेथीची चटणी तयार झालेली आहे. छानच याचा सुगंध येतोय, तुम्ही पाहू शकता. दिसते ना तर खूप सुरेख दिसते. आता आपण याच मिक्सरच्या भांड्यामध्ये पुढची चटणी बनवून घेऊयात. सोलून ठेवलेला लसूण आहे अर्धी वाटी, तो घालून घ्यायचा. भाजून ठेवलेले अर्धा चमचा जिरे ते घालून घ्यायचे. अर्धा चमचा कश्मीरी लाल तिखट, अर्धा चमचा लाल तिखट, भाजून ठेवलेले शिल्लक शेंगदाणे होते ते आता आपण सगळे यामध्ये घालून घ्यायचे. भाजून ठेवलेले पांढरे तीळ आहेत ते संपूर्ण घालून घ्यायचे. अर्धा ते पाऊण चमचा खडा मीठ घालून घ्यायचं. एक चमचाभर धना पावडर घालायची आणि मिक्सरला हे वाटून घ्यायचं. इथे लसणाची चटणी तयार झालेली आहे. लसणाची चटणी बनवताना इथे मी थोड्या प्रमाणात सुक्या नारळाचा किस घातलेला आहे. आता ही आपण एका प्लेटीमध्ये काढून घेऊयात. इथे लसणाची चटणी तयार झालेली आहे. सहा प्रकारच्या चटण्या आज आपण एका व्हिडिओमध्ये कशा बनवायच्या त्या पाहिलेल्या आहेत. चवीला अप्रतिम अशा लागतात. इथेच तिळाची चटणी, तिळाची चटणी तुम्ही कशासोबतही खावा, चपाती, भाजी, भाकरी चवीला अप्रतिम लागते. खोबऱ्याची चटणी ही चवीला अप्रतिम लागते. वडापाव असो किंवा भाजी भाकरी असो किंवा चपाती असो, भात असो, कशासोबतही खावा. चण्याच्या डाळीची चटणी ही चवीला खूप छान लागते. लसणाची ही चटणी अप्रतिम लागते. मेथीदाण्याची चटणी तर चवीला अप्रतिम लागते, एवढी छान लागते.
भाकरी असो किंवा तांदळाची भाकरी, चपाती कशासोबतही खावा. शेंगदाण्याची चटणी तर तुम्हाला सर्वांना माहीतच आहे, तीही चवीला अप्रतिम, कशासोबतही खावा, छानच लागते. अशा पद्धतीने आज आपण छान असे सहा प्रकारचे चटणीचे प्रकार पाहिलेले आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, व्हिडिओ शेअर करा आणि कशी झाले ते कमेंट करून नक्की सांगा. चॅनललाही सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.